श्री स्वामी समर्थ. उदयोस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. तर शारदीय नवरात्राच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आपण शारदीय नवरात्रामध्ये हे जे आहे ते शारदीय नवरात्र हे नऊ दिवसाचे नवरात्र असते. तर ह्या आपण 9 दिवसाच्या नवरात्रामध्ये आपण दुर्गा मातेला आपण कसे प्रसन्न करून घेईल आपण असे हे पाहतो. तर मग आपण त्याच्यासाठी आपण नवमी दिवशी आपण कन्यापूजन करतो. तर नवमी दिवशी जे आपण कन्यापूजन करणार आहोत तर त्यासाठी आपण काय काय कोणती काळजी घ्यायला पाहिजे आहे आणि कोणत्या मुलीचे पूजन केले पाहिजे, कोणत्या नाही केले पाहिजे, हे पण आपण कारण लक्षात घेऊनच केले पाहिजे, ते तरच आपल्याला त्याचे पूर्ण फळ मिळते. म्हणून मग आपण कन्यापूजन कसे करायचे आहे व का करायचे असतात, तर ह्याच्या पाठीमागं मी तुम्हाला रिझन आहेत ते सांगणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता नक्की पाहावा अशी मी नम्र विनंती करते तुम्हाला. तर कन्यापूजन हे 2 वर्ष ते 10 वर्षापर्यंतच्या मुलींचंच करावे. कारण का तर मग त्या कन्यारूपात पूजन करतात, त्या म्हणतात कुमारिका, म्हणून मग आपण त्यांचं पूजन करायचं असतं. म्हणून मग ते जर आपण पूजन केलं तर आपल्याला हे माताच्या स्वरूपात आपण त्यांचं पूजन करणार आहोत, म्हणून आपण त्यांना पूजन करायचं आहे त्या दिवशी. तर आपण 2 वर्षाची जी मुलीचं पूजन करणार आहोत तर ती 2 वर्षाच्या मुलीला आपण कुमारिका असं म्हणतात त्या मुलींना. म्हणून त्यांचे जर पूजन केले तर आपल्या आयुष्यातील जी गरिबी असते ती गरिबी दूर होते, म्हणून आपण त्यांचं पूजन करायचं असतं. तर 3 वर्षाची जी मुली आहे त्यांचं पूजन केले तर आपल्याला दुर्गा लक्ष्मी आणि सरस्वती ह्या त्रिमूर्ती असं समजलं जाते त्यांना. म्हणून मग 3 वर्षाच्या मुलींचं आपण पूजन करायचं असतं. आणि त्याने जर आपल्याला त्याचे पुण्य काय होते, आपले धर्म, अर्थ, काम ह्याची प्राप्ती होते. म्हणून मग आपण 3 वर्षाच्या मुलीचे पूजन करायचे असते. आणि मग 4 वर्षाच्या मुलीला आपण 4 वर्षाच्या मुलींना कल्याणी म्हणतात. कल्याणी रूपात आपण तिची पूजा करतो 4 वर्षाच्या मुलीची. तर तिचे पूजन केल्याने आपल्याला सर्व सुख प्राप्त होते, वंशवृद्धी होते. म्हणून आपण 4 वर्षाच्या मुलीचे पूजन करायचे असतात. आणि 5 वर्षाची जी म्हणजे 5 वर्षाचे जे कन्या असती तिला आपण रोहिणी म्हणतात, रोहिणी असं म्हणतात. म्हणून मग ती रोहिणी ही सर्व रोगांवर नाश करणारी आहे. म्हणून आपण रोहिणी या ह्याच्यामध्ये आपण पूजन करायचं आहे. ते साक्षात ती रोहिणीचं स्वरूप आहेत. रोहिणी हे देवीचे रूपे आहेत आणि अनेक त्या पद्धतीने आपण असं हे करायचं आहे. आणि 6 वर्षाची जी आहे ते कालिका म्हणून असते. कालिका म्हणून कालिका रूपात मानली जाते 6 वर्षाची जी मुलगी असते ती. मग तिचं जर आपण हे केलं, पूजन केलं तर आपला जे शत्रुनाश असतो ते शत्रुनाश होतो. आणि 7 वर्षाची जी बालिका असते त्या रूपात चंडिका या अवतारात तिचे आपण पूजन करतो. तर त्याचं धन, ऐश्वर असं आपल्याला प्राप्त होते म्हणून आपण करायचे असते. तर 8 वर्षाची शंभवी म्हणून मग ते जर पूजन केलं तर आपण सर्व दुःख आपले दूर होतात, नाहीसे होतात. आणि 9 वर्षाची जी आहे दुर्गा, 9 वर्षाची मधली आहे ती दुर्गा. दुर्गा ती इहलोक आणि परलोक या दोन्हीसुद्धा सुखकारक ठरते. आणि 10 वर्षाची जी आहे ती सुभद्रा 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 म्हणतात. तर ते त्यामुळे आपल्या सर्व इच्छा प्राप्ती पूर्ण होते. म्हणून मग ह्या 10 वर्षाच्या मुलींचे आपण 10 वर्षापर्यंतच मुलीचे आपण पूजन करायचे असते. आणि ह्यांचे पूजन कसे करावे तर आपण त्यांना घरी यथाविधी बोलवून घ्यावे, त्यांना असं पाठावर बसवून त्यांचे स्वच्छ पाय आपण पाणी आणि दूध असं दुधाने हे करायचं आहे. आणि आपल्या पदराने त्या कन्यका ज्या आपण बोलवलेल्या आहेत कुमारिका त्यांच्या आपण असं पदराने पाय पुसायचे आहेत. आणि त्यांचं यथाविधीत पूजन करायचं आहे. म्हणजे काही ठिकाणी आलता लावतात तर आलता लावलं तरी चालेल. आणि हळदी कुंकू लावायचं त्यांच्या ह्याला आणि अक्षदा टाकून त्यांना फूल, चरणांना फूल व्हायचं आहे आणि अशी पूजा करायची आहे. आणि त्यानंतर मग त्यांना प्रसाद स्वरूपात आपण त्यांना हे द्यायचं आहे. माता लक्ष्मीला तर काळे वटाणे जे काळे जे चणे असतात त्याचे आपला भोग असतो तो, आणि खीरपुरी असं आपण नैवेद्य द्यायचा, म्हणजे त्यांना जेवण घालायचं आहे त्यांना तो आयटम करून आपण, किंवा त्या मुलींना जे आवडणार असेल असं तर ते दिलं तरी चालेल. आणि प्रसाद स्वरूपात म्हणजे त्यांना थोड्या प्रमाणातच दिले तरी चालेल. त्यांनी पुन्हा मागितले तर आपण देऊ शकता, कारण ते जर उष्ट राहिलं तर मग आपल्याला प्रॉब्लेम होतो की मग ते कुठे टाकायचं वगैरे. तर तसं न करता आपण ते त्यांच्याच बरोबर घेऊन जावा म्हणून सांगायचं आणि ज्या वेळेला नंतर भूक लागेल त्यावेळेला तिथे खाऊन घे असं सांगायचं, आपण ते टाकून द्यायचं नाही. आणि तसं म्हणलं तर मग हे पूजा वगैरे करायचे आहे. आणि शक्यतो आपल्याला जमत असेल तर आपल्या यथाविधी आपण त्यांना दक्षिणा वगैरे द्यायची आहे. आणि तर त्यांना एखादी वस्तू द्यायची असते, ती वस्तू कोणती द्यावी तर आपण वस्तू त्यांना एकतर त्यांना शालेय वापरातली वस्तू द्यावी जेणेकरून ती फेकून देणार नाही आणि त्याचा वापर होईल अशी आपण एखादी वस्तू द्यायची असते त्यांना. आणि शक्यतो करून एखादं लाल वस्तू द्यायची आहे. कारण का तर आपल्या माताला म्हणजे आपल्या लक्ष्मी जे असतो ते लक्ष्मी असते तिला आपण लाल वस्तू खूप प्रिय असतात. म्हणून मग लाल वस्तू, लिपस्टिक देऊ शकता तुम्ही किंवा बांगड्या देऊ शकता किंवा एखादी पर्स वगैरे देऊ शकता. शाळेची स्कूल बॅग म्हणतात ती स्कूल बॅग दिली तरी चालेल. ज्याच्या त्याच्या म्हणजे टिकली वगैरे असं दिलं तरी चालेल, गळ्यातले वगैरे असं आहेत, पण ते शक्यतो करून आपण लाल कलरचं द्यायचं आहे. लाल कलर दिल्याने माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, म्हणून आपण लाल कलर देऊन आपण ती हे करायचं आहे. त्यांची पूजा वगैरे करून त्यांना जेवण वगैरे घालून मग नंतर गिफ्ट द्यायचं आहे. गिफ्ट म्हणजे काय, त्यांना एखादी छोटीशी वस्तू आपण भेट म्हणून द्यायची असते, ती आपण लक्ष्मीच्या रूपात आपण त्यांना द्यायची असते. म्हणून मग आपण ते जर केले तर आपल्याला सर्व प्रकारचे सुखसंपत्ती, येणाऱ्या अडचणी वगैरे दूर होतात, घरामध्ये सौख्य लाभते. म्हणून मग आपण हे असे छोटे छोटे जे उपाय आहेत ते आपण उपाय करायचे आहेत आणि कन्यका पूजन आपण त्या दिवशी करायचं आहे. काही जण नवमीला करतात तर काही जण ह्या पंचमीला करतात. आपल्याला जसं जमेल तसं आपण करावं. एखाद्याला जर अडचण वगैरे येणार असेल तर मग त्यांनी आधीच जरी केलं तरी चालेल किंवा मग दसऱ्याच्या दिवशी जरी केलं तरी चालेल. पण हे कन्यापूजन आपण नक्कीच करावे. हे जर केले तर आपल्याला खूपच फायदेशीर ठरते आणि म्हणूनच हे कन्यापूजन करतात. माता लक्ष्मीला खुश करण्याचा एकमेव हा मार्ग आहे. म्हणून आपण कन्यापूजन करून आपण ह्याचे खूप मोठे जे फायदे आहेत ते आपण घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.